नमस्कार, bolbhidu हवा कुणाची या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आता आपण आहोत बार्शीमध्ये. बार्शी हे मराठवाड्याचं प्रवेशद्वार समजलं जातं आणि उस्मानाबाद किंवा धाराशीव लोकसभा मतदारसंघामध्ये बार्शी येतं. म्हणजे बार्शी तसं म्हणायला पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. विधानसभेला बार्शी पश्चिम महाराष्ट्रामध्ये असतं, पण लोकसभेला बार्शी हे मराठवाड्यामध्ये असतं. आत्ताच इथं देवेंद्र फडणवीस यांची सभा झालेली आहे. अर्चना पाटील या उमेदवार आहेत, ओमराजे निंबाळकर दुसरीकडे उमेदवार आहेत. मला सांगा, ही निवडणूक अर्चना पाटील विरुद्ध ओमराजे निंबाळकर आहे का मोदी विरुद्ध राहुल आहे?
मोदी विरुद्ध राहुल.
मोदी विरुद्ध राहुल आहे असं तुम्हाला वाटतं का बरं? कारण जवळपास 30-40 वेळा मोदींचा उल्लेख केला फडणवीसांनी, बरोबर आहे ना? काय वाटलं मोदींच्या भाषणात काय आवडलं, कुठली लाईन आवडली, कुठले मुद्दे आवडले फडणवीसांच्या भाषणातले?
फडणवीसच्या मोदींचं जे विजन आहे तरुणांसाठी, ते विजन महत्त्वाचं. भारत देश हा 2024ला जर मोदी सत्तेत आले तर महासत्ता होणार आहे. तरुणांना फक्त वर मोदी पाहिजे. 2009ला धाराशिव जिल्ह्याचा खासदार राजाभाऊ राऊतांमुळे झाला. 2014ला मोदींची लाट होती, 2019ला मोदींची ओटी होती, 2024ला मोदींची सुनामी आहे. त्या सुनामीत ह्या ओमराजेचा टिकाव लागणार नाही. त्यामुळे
पण मला सांगा, तुम्ही सगळे राऊतांचे कार्यकर्ते ते म्हटले, स्थानिक तुम्ही बार्शीचे आहात, पण बार्शीवरती अन्याय होत नाही का?
बार्शी बार्शी
कारण मतदारसंघ असतो तुमचा पश्चिम महाराष्ट्रामध्ये विधानसभेला आणि उमेदवार असतात जास्त करून पलीकडचे उमेदवार.
पलीकडे.
खरं सांगा, फिरकतात का? बार्शीचा विकास होतो का? प्रामाणिकपणे सांगा मतदार म्हणून.
अजिबात आमच्या बार्शी तालुक्याचा काय खासदारकीच्या निधीतून काय विकास होत नाहीये. आणि एक खरं म्हणजे सांगायचं तर जिकडे आमचे राजाभाऊ तोच उमेदवार खासदार ठरला असेल, बाकी काय माहीत नाही आम्हाला.
हां, म्हणजे थोडक्यात इकडचे जे मतदार आहेत त्यांच्यावरती जास्त प्रभाव हा राजाभाऊंचा आहे.
राजाभाऊंचा फक्त राजाभाऊ
पण राजाभाऊंना विधानसभेला देणार का? हे तिकीट वगैरे मिळणार का ह्यांना?
100% बाबा. तुम्ही काय तिकीट म्हणले आमचे भाऊ आता मंत्री होणार आहेत.
हा,
राजाभाऊ जिकडं तिकडं आम्ही.
राजाभाऊ जिकडे तिकडं.
हा,
पण तुम्हाला सांगा, ही उद्धव ठाकरेला सहानुभूती आहे का, पवारांना सहानुभूती आहे का? आता जे पक्ष फोडी झाली वगैरे त्याचा काय फायदा?
आम्हाला फक्त राजभाऊ दिसतो, आम्हाला काय पुढचं कळच नाही.
नाही, ते झालं
सहानुभूती नाही, अजिबात सहानुभूती नाही. मला एक सांगा, आत्ता तुम्ही बारामतीला बघताय, जे पवार माहीतच नव्हते असे रस्त्यावर उतरल्यात. मग एवढे दिवस त्यांना बाहेर बाहेर निघावं लागलंय कुणामुळं? अजितदादामुळं. मग अजितदादांनी एवढा पक्ष वाढवला, मग तर तुम्ही मग पुत्रप्रेम का दाखवलं? सुप्रिया सुळे तुम्ही का गादी दिली? अजित पवारांना गादी दिली पाहिजे होती ना. आता शिवसेनेच्या बाबतीत तसंच होतं, एक कडवट शिवसैनिक रस्त्यावर आजपर्यंत उतरले आणि त्यांनी गुन्हे अंगावर घेतले. मग कुठंतरी त्या शिवसैनिकांना न्याय म्हणून तुम्ही एकनाथ शिंदे साहेब म्हणा, अगर दुसरे कोण शिवसैनिक असतील त्यांना पुढे केलं पाहिजे होतं. तुम्ही कोण केलं? उद्धव साहेब केले, आदित्य साहेब केले. मग हा अन्यायच आहे त्याच्यावर.
नाही, हे मान्य आहे.
हां हां,
पण मला सांगा, ही जी फोडाफोडी झाली, ही पक्ष फोडाफोडी झाली, बरोबर ना? आता ईडी वगैरे सीबीआय ह्याचा पण वापर केला. खरं सांगा प्रामाणिकपणे, तुम्हाला आवडलं का? अजूनही फोडाफोडी सुरू आहे,
नाही नाही, फोडाफोड नाही, एक प्रकारे हा उद्रेक असतो मनातला, त्याला फक्त एक धागा मिळाला पाहिजे. आणि
तुम्हाला मान्य आहे का? खरोखर
फोडाफोडीचं राजकारण सगळ्यात पहिल्यांदा शरद पवारांनीच केलं. स्वतःच्या पुतण्याच्या आपलं चुलत्याच्या खंजीर खुपसून स्वतःनी पक्ष फोडून त्यांना पाडलं आणि त्यानंतर सुरुवात झाली फोडाफोडीची.
बीडमध्ये मुंडे साहेबांना फोडलेला आहे.
पहिल्यांदा फोडाफोडी जर झाली नसती तर आतापर्यंत ही पवार साहेबांवर आली, काही परिणाम होणार नाही.
तुमचं म्हणणं की फोडाफोडी झालाच कारण का ह्यावर परिणाम होणार नाही?
कारण
मग इथले मुद्दे कुठले आहेत मला सांगा. तुम्ही राजाभाऊ राऊत कळले, एक झाला मुद्दा.
आमच्या
बाकीचे मुद्दे कुठले आहेत? आता फडणवीस काय म्हणते, फडणवीस काय म्हटले, बॉम्बस्फोट केले नाहीत त्यामुळं तुम्ही हे करा, पण हे मुद्दे महत्वाचे आहेत का आता?
बाकीचे मुद्दे म्हणजे हा बरोबर ना सर, आपल्या भारताला सध्या भारताला महत्त्व काय आहे? आपली सेना किती मजबूत आहे ती महत्त्वाचं आहे. जेव्हा आपल्या ताज हॉटेलवर हल्ला झाला त्या टायमिंगला काँग्रेसचं सरकार होतं. काँग्रेसच्या सरकार काळातील राहुल गांधी कुठे गेले ते? अमेरिकेला. कारण की आपला देश स्वतः वैयक्तिक आता स्वतः स्वबळावर आहे, तिथं कुणाला झुकायचे काम नाही, काय नाही, कुणाची झुकायची गरज नाही. कारण मोदी साहेब असे आहेत सध्या, आणि मोदी का साहेब ही काळाची गरज आहे पंतप्रधान. कारण कुठलाही देश आता युद्ध एवढ्या देशात चालू आहे.
मला सांगा, इथं कोणाला वाटतं की बेरोजगारी, महागाई हे मुद्दे आहेत खरोखर?
नाही नाही,
पाण्याची टंचाई मुद्दा आहे, दुष्काळ मुद्दा आहे.
पाण्याची टंचाई हा तर आता निसर्गावर अवलंबून आहे ना. पाऊस पडला तर पाणी येणारच आहे. ज्यावेळेस पाऊस पडला त्यावेळेस दिवसाआड एक दिवसाआड पाणी येत होतं, ते पण भरपूर दोन होतात.
आता किती दिवसाआड पाणी येतं?
आता कुठला नेता तर आता
किती दिवसाआड पाणी येतं खरं सांगा बार्शीत?
आता ते 4 दिवसाला 5 दिवसाला पाणी येतं, पण भरपूर पाणी सोडतं लोकांनी. त्याची 2-2.5 तास भरपूर पाणी येतं. लोकांनी व्यवस्था पण पाण्याची भरपूर केलेली आहे आता. म्हणजे त्यांनी टाक्या आणलेल्या आहेत पाण्याच्या, भरपूर पाणी. आता आमच्याच घरी सांगतो आम्ही 10-15 हंडे आणि मोठ्या मोठ्या टाक्या पाण्याच्या पहिल्या भरून ठेवतात. का कुठल्या नेत्यावर दोष द्यायचा नाही, हा निसर्गाचा दोष आहे.
तुमचं नियोजन केलं पाहिजे, पाणी वाचवलं पाहिजे.
जर नियोजन पाणी वाचवा
बरं मला सांगा, मोदीजी याच्या आधी पेट्रोल एकदम 30 रुपये होईल, 40 रुपये होईल, गॅस स्वस्त होईल, बरोबर बरोबर आहे का नाही सांगा मला?
बरोबर आहे की?
आता पेट्रोल डिझेलचा भाव 100च्या वर गेलाय, CNG पण जवळपास तेवढाच गेलाय, गॅस सिलेंडर पण आहे, हे योग्य आहे का सांगा?
बरोबर,
बरं का,
योग्य आहे, योग्य आहे, बरोबर, सगळं प्रामाणिकपणे सांगतो योग्य आहे.
येतो येतो, प्रामाणिकपणे बोला,
ज्या टायमाला तुम्ही 2009 साली एखादी जागा घेतली आहे गुंठा, त्यावेळेस त्याचे भाव किती होता? 50,000, 60,000. आता तुमचा तो गुंठा जातो ना, ज्या ते 10 लाख, 10 लाख 20 लाखाला तुमचा गुंठा जातो आता. तेव्हा रुपयाला चहा होता, आता 10 रुपयाला चहा झाला.
म्हणजे योग्य वाटतं तुम्हाला? तुम्हाला वाटतं योग्य आहे?
हो, आता त्या टायमिंगला दाढी कटिंगचे भाव कमी होते, 10-15 रुपये होते त्या टायमिंगला.
किती होते?
आता 40 रुपये झाली ना आता.
40 रुपये.
मग महागाई तर वाढली म्हणून काय झालं?
तुम्ही काय बघणार? अर्चना पाटील जे आहेत त्या चांगलं प्रतिनिधित्व करू शकतील का?
हो, मोदी साहेब आहेत म्हणल्यावर वर काय टेन्शन नाही.
प्रश्न सोडू शकतील का?
मोदी साहेब आहेत म्हणल्यावर काय नाही टेन्शन.
मोदी साहेब आहे म्हणतात, मोदी साहेबांचं काय काय आवडलं?
हां, प्रत्येक गोष्ट आहे, प्रत्येक गोष्ट आवडली, प्रत्येक प्रत्येक गोष्ट कुठली सांगायची आता सगळीच सांगायचं, प्रत्येक गोष्ट आवडली, असं नाही की कुठलीच आवडली नाही.
मोदी साहेबांचं काय काय निर्णय आवडले 10 वर्षात सांगा ना, 10 वर्षात. मोदीची लाट आहे का उष्णतेची लाट आहे? खरं सांगायचं, मोदींची लाट आहे का उष्णतेची लाट आहे?
हां, मोदीची पण लाट आहे आणि उष्णता तर काय, उन्हाळा असल्यामुळे उष्णता राहणारच की.
हां, उष्णता आहे, आहेच ना लाट.
हां, पावसाळा असल्यावर मग उन्हाळा कसा येणार परत?
हां बरं. आणि पवार आणि ठाकरेंची सहानुभूतीची लाट आहे का?
हां,
पवार आणि उद्धव ठाकरे सहानुभूतीची लाट आहे का?
तसं काय नाही, काय नाही, फक्त सगळं मग तर आपला ती परिवार आहे महायुतीचा, तिचा आपला मनाने चालायचं.
नाही. हां, काय वाटतंय, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी ही निवडणूक आहे, अजित पवार विरुद्ध उद्धव ठाकरे का मोदी विरुद्ध राहुल?
आम्हाला ह्यातलं काही कुणाचंही घेणं देणं नाही.
हां
आम्हाला आमचे जे नेते आहेत राजेंद्र विठ्ठल राऊत, ते राऊत, आमचा पक्ष राऊत, आम्हाला राऊत सांगतील ती दिशा.
हां, राऊत, तुमचा पक्ष राऊत, तुमचा नेता राऊत.
पेट्रोलचा जे प्रश्न विचारला तो तुम्ही उलटा प्रश्न विचारला बरं का.
हो सांगा.
तुमच्याच पत्रकारांनी हिशोब लावून सांगितलं होतं की काँग्रेस काळात पेट्रोल महाग होतं, आता स्वस्त आहे पेट्रोल.
हां, आता स्वस्त आहे पेट्रोल, मान्य आहे का?
हां.
काँग्रेस काळामध्ये पेट्रोल महाग होतं आणि आता स्वस्त आहे. बोला बोला, खरं बोला. नाही नाही, नाही नाही, हे पटतंय का? हे काय काँग्रेस काळामध्ये पेट्रोल स्वस्त ना, आता महाग आहे.
कुठल्या म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे, काँग्रेस काळानं जेवढं राज्य केलं त्या काळात पेट्रोलचा वाढता रेट आणि मोदींच्या काळात वाढता रेट ह्या तफावत आहे.
आता डिफरन्स
कारण की जेव्हा त्यांनी आता 104 होतं, त्यांनी सत्ता सोडलेली तेव्हा काय 93 होतं, आता काय वाढलं 104 100 पर्यंत, त्यानुसार एवढी महागाई वाढलेली नाही असं मोदीच्या काळात त्यांचं
बरं, रोजगाराबद्दल बोला. हे तर मान्य आहे का तरुणांमध्ये बेरोजगारी आहे? हे मान्य आहे का नाही?
नाही नाही मिळत आहेत की रोजगार का मिळत नाही?
नाही, रोजगार मिळतंय.
मिळत आहेत. जे कष्ट करेल, जो अभ्यास करता रोजगार मिळणारच आहे.
तुमचे तुमचे आम्ही असं ऐकलं की बार्शी जी सोलापूरची जी तरुण आहेत त्यांना पुण्याला जावं लागतं, मुंबईला जावं लागतं, इथं काय फार विकास झालेला नाही.
फार एवढा विकास झाला आता भाऊकडे आम्हाला विकास मागायची गरजच नाही.
खरं आहे का नाही? नोकरी
भाऊ आम्हाला म्हणतात काय तर विकास काढा, एवढा विकास झालाय.
लिस्ट दिले देवेंद्र फडणवीसला अजून लिस्ट दिले.
इथं माणसं कमी पडते आम्हाला कामाला, एवढं विकास झाला आमचा माहिती आहे हा, नक्की 101%.
नक्की झालंय.
हा.
आणि हे स्थानिक राजकारण कसं आहे, सोपल वगैरे काय राऊत सांगा.
भाऊ.
सोपल तर नाहीच, सोपल नाही, सोपलचं संपलं, संपलं सोपलचं.
संपलं
फक्त राजभाऊ, फक्त राजभाऊ.
फक्त राजाभाऊ. बरं बरं, मला सांगा एक मिनिट, थांबा थांबा, ऐका थांबा. तुम्ही बार्शीचे आहात ना?
हा बस.
इथं वंचितचा किती इफेक्ट आहे? आंधळकर तुमचे स्थानिक उमेदवार आहेत, आहे का?
नाही नाही, वंचित बिंचित काय नाही, वंचित नाही ना, काय नाही,
कुठलं वंचित काय ओळखत नाव कोणाला?
काय नाही
काय नाही, फक्त राजभाऊ राऊत इथं.
हा हा हा, काय नाही.
नाही ते झालं.
सोपल न पोरं बिघडवायचं काम केलंय, त्यांना दारू प्यायची शिकविलेली आहे.
बरं, मला सांगा, आंधळकरचं नाव ऐकलंय का?
हा ऐकलंय, उलट सुलट बोलतंय काय बी, काय त्याला काय बोलायला काय त्याला काय सुमार आहे का नाही त्याला?
वंचित आघाडीचे आंधळकर ऐकलंय? वंचित इफेक्ट नाही इथं, वंचित इफेक्ट नाही.
हा नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
तुम्ही सांगा. हॅलो, कोण बोलणार? ओ दादा,
काय
तुम्ही कुठला आला?
पुरीहून काय आता सभा चालू होतो.
किती वाजता आला? सभा आवडली का? सभा कुणाचं भाषण आवडलं?
हा होली
कुठले मुद्दे आवडले?
आपले ते फडणवीसाचं काय आपले
फडणवीस काय बोलले? किती वेळा मोदींचं किती वेळा नाव घेतलं? 30 ते 40 वेळा घेतलं का नाही?
हा घेतलं.
पण मोदीकडे बघूनच मत देणार तुम्ही का?
हा मोदीकडे बघून
का अजित पवारकडे बघणार, उद्धव ठाकरेकडे बघणार?
नाही, मोदी साहेब, राजभाऊ, राजभाऊ.
हां बरं, का बरं असं वाटतं तुम्हाला मोदींना परत संधी दिली पाहिजे?
नाही ना, पण आमचं नेत्याने आमचं काम चांगलं केलं ना राजभाऊन.
राजाभाऊने काम चांगलं केलं म्हणून द्यायचं. मग
हा.
ओके ओके ओके.
तुम्हाला काय वाटतंय? 10 वर्ष मोदींची बघितली, तुम्ही जुने दिसताय.
हां, बघितले बघितले बघितले.
मनमोहन सिंगाची पण 10 वर्ष बघितली होती का? कसं वाटलं कारभार दोघाचा पण सांगा प्रामाणिकपणे.
आम्हाला फक्त राजाभाऊ राऊत, बार्शी तालुका राऊत.
फक्त राजाभाऊ.
आम्हाला बाकीचं वर्ष काय नाही.
जरा बाकीचं पण बोला की. हां
अहो माझं 62 वर्ष वय आहे.
हां
काँग्रेसच्या काळात 30 वर्षापर्यंत कसलीही सोय सवलत मिळत नव्हती आम्हाला. विरोधकाचे माते केले जात होते. मोदीच्या काळामध्ये सारखे दुष्काळ निधी आहे, विमा आहे, शेतकऱ्याला ते पगार आहे, महिन्याला धान्य फुकट आहे,
धान्य फुकट आहे, पोचतंय का? रेशन पोचतंय?
रेशन पोचतं, महिन्याला पोचतंय.
पण काही लोक म्हणतात की सोयाबीनला भाव मिळत नाही, तुम्ही 500 रुपये सन्मान निधी देताय म्हणजे वर्षाचे झाले 6000 रुपये, इकडं नुकसान होणार लाखाचं आणि मिळणार 6000.
मी माझं सोयाबीन 5,000 विकले परवा.
हां
हां, 5,000 आणि किती भाव असा.
ओके, मग तुमचं म्हणणं की तो
खूप समाधान आहे मोदीच्या राज्यात. आम्ही जेवढं 30 वर्षात पूर्वी होतो ना, आता समाधान आहे.
तुम्ही सहमत आहे का ह्यांच्याशी की मोदींनी, कारण तिकडं तर पवार म्हणतात की मोदींना शेतीतलं काही कळत नाही म्हणून.
अहो कांद्याला एप्रिल महिन्यात कधीच 1500 भाव नव्हता. आतापर्यंत इतिहास तुम्ही शोधून काढा, तुम्ही पत्रकार आहे ना, काढा की तुम्ही पत्र माहिती, मागची माहिती काढा.
अहो पण कांदा निर्यात बंदी, आपण मला सांगा का, बरोबर आहे.
एप्रिलमध्ये बरं का 1500 भाव कधीच नव्हता. माझे एक एकरामध्ये 1.75 लाख रुपये झाले आत्ता.
अहो पण कांद्याची निर्यात बंदी केली नसती तर शेतकरी लखपती करोडपती झाला असता का नाही? मग काय बरं निर्यात बंदी केली?
अहो करावं लागतं त्यांचं, आपण तेल घेतो ना, बाहेरच्या देशात तेल घेतो का नाही आपण? हे शेजा धर्म जरा कसं आहे, थोडं त्यांना द्यावं लागतं, थोडं आपलं घ्यावं लागतंय.
तुम्हाला पटतंय का?
हे काय करून घ्या, ह्याने सांगितलेलं खोटं नाही आणि तुम्हाला आल्यावर कळल, आम्ही बोलू शकत नाही.
हां हां बाबा, एक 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 हां हां बोला बोला, काय खोटं नाही.
हा विषय आल्यावर कळल, मधी बोलू नये आपण.
हां बरोबर.
ओके.
हां तुम्ही सांगा, तुम्हाला पटतंय का?
फक्त हां
कांदा भाव वाढला, निर्यात बंदी, हां काय टोमॅटो वाढले की लगेच नेपाळवरनं आयात करायचे, मग इथल्या शेतकऱ्याला कसे काय पैसे मिळणार?
हां मिळते की मोदी सरकार करते की मदत, मोदी सरकार करते मदत.
हां बोला, तुमचं काय म्हणणं आहे? हे बघा, शेतकऱ्यांना पैसे मिळायला लागले की लगेच मोदी सरकार निर्यात बंदी करतं, कारण ग्राहक नाराज व्हायला नाही पाहिजे. कांद्याचा भाव वाढला लगेच निर्यात बंदी, टोमॅटो वाढला लगेच नेपाळवरनं आयात करायचं.
तुमचं बरोबर आहे सगळं. ज्या वेळेस शेतकऱ्यांचं अफाट उत्पन्न वाढतं त्यावेळेस मार्केटमध्ये भरपूर माल येतो, तर त्या मालाचं विक्री झाल्यानं नाही नंतर अथवा निर्यात बंदी झाली तर निर्यात बंदी म्हणजे आपल्या भारतामधला माल भारतामध्येच विकला जातो, बरोबर आहे.
ओके मॅडम, म्हणता तुम्ही गाडी 140 कोटी 40 कोटी लोकांना उपाशी मारायचं मला.
40 कोटी लोक जगवायची कशी? निर्यात बंदी करावी लागणार ना, आपलं आधी बघावं लागतंय.
ओके, म्हणजे ग्राहकाचं बघायचं, पण ग्राहक 140 कोटी कुठं आहे?
अहो
शेतकरी जो जगवणार आहे अन्नदाता तो मरत नाही.
मोठी शेर ही भाजी 40 रुपये कांदा झाला तर ओरडत येत,
बरोबर, मग तेच मला म्हणायचंय. मग मला ते शेतकऱ्याच्या खिशात जर पैसा पडला तर वाईट का वाटायचं कारण आहे?
पहिल्यांदा ग्राहक ओरडतो.
हां
हा मग आपण सुधारायला पहिला आधी.
पण नेते कुठले का असतात, मला भाजप म्हणायचं नाही. शहरात गेलं की ग्राहकाच्या बाजूने बोलणार आणि ग्रामीण भागात आले की शेतकऱ्याच्या बाजूने बोलणार. हा दुटप्पीपणा चालतो का नाही?
नाही नाही
दोन्ही समतोल राखला पाहिजे.
समतोल राखला पाहिजे. हा दुटप्पीपणा नाही आहे तुमचं असं म्हणणं.
हां नाही नाही, दुटप्पे पण नाही.
बोला,
ह्यांचा विषय अर्धा राहिला.
बरं बोला. हां हां
आपल्या भारत देशामधील शेतकऱ्यांची आवाक्याच्या प्रमाणाबाहेर ज्या वेळेस उत्पन्न वाढेल त्यावेळेस हरेक मालाचं उत्पन्नाच्या भावाचा समतोल किंमत राहते.
हां अहो पण स्वामीनाथन आयोगानुसार हमी भावानुसार आम्ही देऊ, हमी भावाच्या 1.5 पट देऊ, हे आश्वासन कोणी दिलं होतं?
देऊ हे आश्वासन बरोबर आहे, बरोबर आहे.
यवतमाळला चाय पे चर्चामध्ये मोदींनी दिलं होतं का नाही 10 वर्षापूर्वी? हां
तर त्यांनी त्यावेळेस का दिलं असेल की ज्या वेळेस निर्यात चालू असेल, आपला इंडियातला माल बाहेर देशात जाईल, त्यावेळेस मोदी साहेबांना हा तुम्हाला अहवाल दिलेला असेल.
बरं ठीक आहे, मला बरं मला सांग, बार्शी आहे, बार्शीमध्ये काय काय विकास झाला, कुठले कुठले मोठे प्रकल्प आणले खासदाराचं?
बार्शीमध्ये.
हां
सर या 10 वर्षात खूप काय अपलट झालेला आहे बार्शी तालुक्यात.
सांगा, खूप सांगा मला, सांगा.
बार्शी तालुक्यात प्रत्येक रोड सिमेंट कॉन्क्रीटचा झालाय.
हां झालाय का?
हो, प्रत्येक खेडेगावात जलजीवन मिशन अंतर्गत घरोघरी नळाची योजना, पाण्याची टाकी प्रत्येक गावात आहे. हो, अहो विहिरी बांधून दिल्यात गावात, प्रत्येक गावागावात विहीर आहे, बोर आहेत.
पाणी आहे का? पण पाणी आहे का?
ओके, असे मुद्दे कितीतरी काढले तर भरपूर असे मुद्दे, एक मिनिट माझं पूर्ण ऐकूनच घेत ना तुम्ही.
अजून वाढवा तुम्ही आधी.
असे भरपूर असे मुद्दे भरपूर ह्या 10 वर्षाच्या म्हणजे BJPच्या कार्यकाळात झालेले आहेत. त्यामुळे ह्याच्यामध्ये नाराजगी कोणाचीच नाही. 100% या ठिकाणी ह्या धाराशिव जिल्हा आणि बार्शी तालुक्यातून अर्चनाताईला 100% लीड जाणार, कारण त्यांनी या 10 वर्षात भरपूर अशी कामं केलेली आहेत.
केलेले.
रिझल्ट आहे म्हणून जाणार.
हा सांगा, काय काय कामं झाली?
नाही, भरपूर झाली काम.
अर्चनाताई पाटील येणार.
रस्ते झाले, गटारी झालेले आहेत, भुयारी गटारीचा प्रकल्प केलेला आहे आणि डांबरी रस्ते केलेले आहेत. परत खेडेगावात
घरकुल योजना
घरकुल योजना केलेली आहे. परत
कुणी केलंय सगळे? कुणी केलंय?
राजभाऊ राऊत यांनी केले.
राऊत.
हां, राऊत यांनी केले.
ओके, राऊतांनी केलेलं आहे.
हां, राऊतांनी केलेलं आहे.
पण महायुतीत असल्यामुळे अर्चना पाटील
पंतप्रधान महायुतीमध्ये असल्यामुळे ही काम आहे एवढे प्रगती तलाव.
पण omraje nimbalkar जे आहेत त्यांच्याबद्दल असं ऐका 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 प्रश्न आहे का, त्यांच्याबद्दल असं म्हटलं होतं की ते पण धावून जातात, फोन आला की लगेच मदत, शेतकऱ्यांना पण मदत करतात, सोयाबीन.
काय काय जॉब टायमिंग देण्यासाठी जाऊन जातात, जॉब टायमिंग देण्यासाठी जाऊन जातात.
हा म्हणजे मला नाही कळलं.
त्यांचं काम ही फक्त फोन लावणे आणि फोटो काढणे आणि रेकॉर्डिंग करणे आणि मीडियाबाजी करणे एवढं काम त्यांचं आहे.
कॅम्प्युटर आणि रेकॉर्डिंग करणे
फक्त बोल बच्चन.
ग्राउंड लेवलला त्यांनी झिरो काम केलेलं आहे.
विकायला धाराशिवचा कारखाना अक्का विकला त्यानं भंगारचा.
तानाजी सावंतांनी विकत घेतला ना?
नाही नाही, विकत नाही घेतला त्यांनी.
शासनाकडून घेतला
ओमराजेने भंगार सगळं विकलं धाराशिवचं.
बर,
आणि निलाव पद्धतीने शासनाकडून त्यांनी म्हणजे
ताने
पण ऐका ना, पण मूळ वाट कोणी लावली होती? होम ट्रेड घोटाळा आठवतो का तुम्हाला, ज्याच्यामध्ये पवनराजे निंबाळकरांची हत्या पण झाली?
नाही
तेरणा.
हत्याविषयी ते वेगळा आहे का की हत्याविषयी ते वेगळा आहे, पण वैयक्तिक ओमराजेनं ज्यावेळेस ते बॉडीवर होता कारखान्यामध्ये त्यावेळेस त्यानं भंगार सगळं विकलंय.
हा, पण तेरणाचे पैसे होम ट्रेडमध्ये कोणी गुंतवले होते तेव्हा सगळे पैसे गेले, होम ट्रेड घोटाळा झाला, शेतकरी सगळे पैसे गेले, जिल्हा बँक बुडवली.
अहो ते ओमराजा बापाचा पण त्यावेळेस हात होता ना, ते सगळे एकच होते ना त्यावेळेस.
हा, पण ऐका ना, बरोबर आहे, पण ऐका ना, पण ऐका ना, हे पद्मसिंग पाटील हे सगळे नात्यागोत्याचं राजकारण आहे का नाही?
हां, ते दोघे एक होते म्हणून
साठवलोट आहे का नाही मला सांगा.
बरोबर आहे की.
अर्चना पाटील कोण आहेत ओमराजेंच्या? म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही का
भाऊजय झाले त्यांच्या. हां बरोबर आहे, भाऊजय झाले.
शेवटी सत्ता घरात राहणार का नाही? कोणी पण आलं तर सत्ता घरात.
घरात नाही विषय नाही, तो घराचा विषय नाही, फक्त विकास पाहिजे आपल्याला.
वेगळा आहे.
मला सांगा ओमराजेने विकास काय केला आमच्या तालुक्याला? कुठल्या बी गावात माणसं आम्हाला 10 लाख निधी दिला आहे
बरं, अर्चना पाटील विकास करतील असं वाटतं तुम्हाला?
100%.
राजभाऊ राऊतांनी प्रत्येक खेडेगावात.
थांबा थांबा 2 मिनिटं.
एक एक एक
आम्ही अर्चना ताई नाही, अर्चना पाटील जर खासदार झाल्या राजूभाऊ आमच्या तालुक्यात विकास करणार खासदार निधीमधनं 100%.
हां, राजाभाऊ राऊत. हां, म्हणजे राजाभाऊ राऊतांच्या ताकदीवरती अर्चना, पण ती फक्त एक बार्शीच झालं फक्त.
आमचा नेता आमची ताकद 100%. बारशी नाही, पण तिकडे तानाजी सावंत आहेत, तिकडे बिराजदार आहेत.
धनंजय सावंत तिकीट दिला नाही म्हणून तानाजी सावंत नाराज आहे.
नाही अजिबात नाही. अहो तेजवर आहेत, ए तेजवर आहेत ते, तसं नाही, तेजवर आहेत ते.
तुम्ही म्हणजे
नाही नाही, स्टेजवर आहेत ते, छातीचा कोट करू म्हणलेत, असं नाही बोलायचं आपण.
नाही खरं सांगायचं
त्यांनी स्वतःनी सांगितलेलं आहे कमीत कमी 2 लाखाचा लीड देऊ म्हणलेत.
नाही नाही, खरं बोलतो, स्टेजवर आहेत ते. आमच्या तालुक्यातलं 20,000 लीड गेलं, 20 ते 30,000 आमच्या तालुक्यात.
कमीत कमी पूर्ण तालुक्यातनं,
राऊतांबद्दल काय म्हणायचं नाही, बाकीचे आहेत ना एकत्र.
उस्मानाबाद जिल्ह्यातनं, पूर्ण उस्मानाबाद जिल्ह्यातनं 2 लाखाचा लीड देऊ म्हणले तानाजी सावंत साहेब.
नाही ऐका ना, त्यांचं काय स्टेटमेंट आलं? माझा नवरा भाजपमध्ये आहे, मी घड्याळाचं कशाला महत्व वाढवू?
इथं फक्त सर राजेभाऊ राऊत रोज पाण्यासाठी राजेभाऊ राऊतचा 6 वाजता मला फोन येतोय.
हा
मी पाणी पुरवठा सभापती आहे.
बर,
रोज भाऊचा 6 वाजता पाणी कोणत्या गल्लीत नाही समजा एवढं
हे राऊत बी omraje nimbalkar स्टाईलने फोन बिन सुरू झालं
नाही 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 नाही, पहिल्यापासून भाऊ मला फोन करतात.
पहिल्यापासून नाही, म्हणजे ओरिजिनल ह्यांची स्टाईल आहे.
हो, पहिल्यापासून हे असं कवा करत नाही. पाण्यासाठी स्वतः गल्लीमध्ये जावा, ह्याच्यामध्ये जावा. अर्चनाताई पाटील 1 लाखा मतांनी निवडून येणार आहे घड्याळ.
घड्याळ येणार आहे.
हो, 100%.
पण इतके वर्ष घड्याळाच्या विरोधामध्ये लढले भाजपवाले वगैरे, आता घड्याळावरतीच मत मागतात,
विधी
महायुती आहे, युती आहे, ही देवेंद्र फडणवीस.
गडबड होणार आहे ना चिन्हाची.
नाही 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 नाही, देवेंद्र
इतकी वर्ष घड्याळाविरुद्ध प्रचार केलाय आणि आता घड्याळाला मत द्या,
ऐका, आम्ही सज्ञान आहेत, सज्ञान आहेत, सज्ञान आहेत, मतदार
महायुतीचे उमेदवार आहेत ना, महायुतीचे उमेदवार
मतदार संज्ञा नाही, म्हणजे गोळ होणार नाही.
मज्ञान सरदार आहेत. हे तिसऱ्यांदा नरेंद्र मोदीला पंतप्रधान करण्यासाठी एक मत, 1 लाखाचं मत आम्ही अर्चनाताईला देणार आणि ते मत नरेंद्र मोदीला जाणार.
बरं ऐका 2 मिनिटं,
हे बोला, हे नाही बोलू.
एक लाख मार्जिन से ताई आ रही है.
हां अरे ये ओके, म्हणजे आएगी तो ताई, जसं आहे. हां
मला सांगा ओमराजेचा पहिले 2019 व्हिडिओ काढा तुम्ही, 2 मिनिट थांबा. ओमराजेचा 2019 व्हिडिओ काढा, 15,000 माणसाला नोकरी देतो मला धाराशिवला, तर मी इलेक्शनला अर्ज भरणार नाही. व्हिडिओ तो आमच्या पैसे आहे मोबाईलमध्ये, तुम्हाला लावतो आम्ही जाताना. मला सांगा त्यानं 15 माणसं नोकरी लावली का? अहो जागता मी पंक्चरवालाचं काम माहिती आहे, जागता मी लावायचं.
दादा, परदेशातला काळा पैसा स्विस बँकेतला जर भारतामध्ये आणला तर प्रत्येकाला 15 लाख रुपये मिळतील, कोण बोललो होतं?
बरं बरं थांबा थांबा थांबा,
असे मोदी साहेब नव्हते,
थांबा.
ऐका ऐका, मोदी साहेब बोलले, पण परदेशात पैसा कुठं आहे मला सांगा की तिथनं आपण आणू.
असे मोदी
मी सांगतो,
आता हे बघा, एक मिनिट, SIT कोणी नेमली पहिल्या दिवशी?
थांबा थांबा, तसं नाही.
परदेशातला काळा पैसा आणण्यासाठी SIT कोणी नेमली?
ऐका बर, ऐका ऐका, ते
त्या SITने काय केलं 10 वर्षात?
बरं बरं, त्यांनी चौक
2014चं भाषण ऐका. ते असं देतो म्हणले नाहीत. ज्या वेळेस काळा पैसा देशातनं येईल आपल्या भारतात परत, त्यावेळेस जर निधी दिला.
त्यांनी एक एक्झाम जर आला एकेकाला 15-15 लाख मिळतील, लॉजिक दिलं होतं,
मला का ऐका
ऐका ऐका, बोललेलं नाही ते 14चं
बोललेले नाही आहेत मोदी साहेब. आता त्याचा
म्हणजे अमित शाह म्हटलं की जुमला आहे असं
भाषण तुम्ही नाही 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 रंगविले,
नाही
बोलावं लागतं.
नाही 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 रंगविलंय तुम्ही
तसं नाही विषय आहे का?
नाही, त्यांनी नाही, त्यांनी नाही, त्यांनी
रंगविलंय.
एक मिनिट
हा हा, तुम्ही
विरोधी वाल्यांनी, विरोधी
ऐका ऐका, असं बोलावं लागतं 15 लाख वगैरे.
रंगविलंय.
अमित शाह बोलले होते, जुमला बोलले होते का नाही?
ऐका, स्विस बँकेमध्ये पैसा आहे, त्या बँकेनं तिथल्या देशानं आपल्याला परवानगी द्यावी लागती. आता नरेंद्र मोदी
आणि
एवढी मोदींचा जगभरात डंका आहे, स्विस बँक देत नाही होय.
नाही नाही, ऐका ऐका ऐका,
मोदी साहेब जरी बोलले
असतंय ना.
नरेंद्र मोदी आता सध्या
असतील ना तरी एक ना एक दिवस ते आणणार, आणणार, आणणार.
हा, हे म्हणा, असं म्हणा,
हा एक ना एक देश येणार आणि नरेंद्र मोदीच्या पुढे सगळे देश झुकायला लागलेत.
त्या माणसावर कॉन्फिडन्स.
अहो 70 वर्षांनी काय केलंय, 10 वर्षात काय माणूस
आणि हा जी खासदार आहे, ह्या खासदार रेल्वे बोर्डावर होता, आम्हाला आश्वासन दिलं की आश्वासन दिलं की पांगरीला मिरज रेल्वे थांबवतो, मिरज रेल्वे थांबवतो. ह्या माणसाकडे आम्ही 13 वेळेस गेलो. हे कागदावरचा खासदार, कागदावरचा खासदार, झिरो काम, फोनवर व्हॉट्सअप आणि फेसबुकला देऊन काय भागत नाही, विकास पाहिजे.
बर, हां,
आमचा बार्शीचा राजाभाऊ राऊत 4000 कोटीचा निधी आणलाय.
बर,
ह्या माणसानं उस्मानाबाद धाराशिव जे खासदार आहे, तर ह्या माणसानं कमीत कमी राजाभाऊनं 4 आणलं तर ह्यानं 24,000 कोटी निधी आणायला पाहिजे. पांगरीसारख्या ठिकाणी काय दिलं ह्यानं? ह्याला निवडून आणताना राजाभाऊचं आमचं श्रेय आहे, म्हणून ह्या खासदाराला आमचं मत नाही.
ओके, चला. हे बघा, फिर एक बार मोदी सरकार, Archana patil. Archana Patil यांची जी मदार आहे थोडक्यात बार्शी मतदारसंघामध्ये ती पूर्णपणे राजाभाऊ राऊत यांच्यावरती आहे.
घ्या घ्या एकदा बोलू दे.
आणि या सभेला आता राजाभाऊ राऊतांचे समर्थक आलेत. त्यांचा असा दावा आहे की अर्चना पाटील या 1 लाखापेक्षा अधिक मताधिक्याने निवडून येतील आणि ओमराजे निंबाळकर हे पडतील.
नाही नाही, विकासामुळे म्हणा, समर्थच नाही, विकासामुळे.
बघूया आपण, घोडा मैदान जवळच आहे, पण हवा कुणाची bolbhidu बार्शी मतदारसंघातला ही चर्चा तुम्हाला कशी वाटली? तुम्ही आवर्जून तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.
अर्चनाता पाटील जिंदाबाद.
आणखीन आपण इतर भागात जाणार आहोत आणि असंच नागरिकांच्या, कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत त्या जाणून घेणार आहोत. बघत राहा हवा कुणाची bolbhidu.